तर हे बघा काय झालंय, इकडं पेंट निघलाय आणि इकडे बघा काल येताना गाडीचा आपला Accident झालाय आणि ते लोक त्यांची चुकी कबूल करत नव्हते की त्यांनी ठोकलंय म्हणून गाडीला. हा समोर बघा जंजिरा किल्ला आहे हा समोर. खूप हा व्ह्यू बघा, ह्या होड्या बघा किती मस्त वाटतात, एकदम जवळ आहेत, खूप भारी वाटतात, खूप भारी आहे. बघा वरती पण घेतलेल्या आहेत काही होड्या, ही मोठीवाली आहे. आई शपथ काय व्ह्यू आहे यार. मी वरनं आलोय खाली, वरनं डोंगरातनं खाली उतरलोय, स्वतःला थांबू नाही शकलो, इथं तर उतरणं बनतच.
मी नाही पाहिलं का किती किती होती.
दोन कामगार लावलेत कामाला, आज दत्त जयंती आहे ना, मग व्हेज. तू काय साफ करतेस का काकू, सांग ना. मी ती साफ करते आणि ती वाल.
तिकडे काय पोर.
<laughs> काय साफ करतेस तर साफ करतेस. तर नमस्कार मंडळी, कशा सगळे मजेत ना? आशा करतो तुम्ही सगळे मजेतच असाल. आजच्या ब्लॉगची सुरुवात बघताय तुम्ही, बॅकग्राऊंड चेंज आहे कारण की मी आलोय गावी. गावी आता तुम्हाला दाखवलं, मम्मी आणि काकी माझी भाजी वगैरे साफ करतायत. सो आलोय आपण गावी. आज आहे 15 डिसेंबर, सॉरी 14 डिसेंबर आणि आज आहे दत्त जयंती. तुम्हा सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. ऑब्व्हियसली तुम्ही हा व्हिडिओ नंतरला बघताय. सो गावी आलोय, काल आलोय मी गावी, 13 डिसेंबरला गावी आलोय. आणि गावी येताना थोडासा एक प्रॉब्लेम झाला आपल्यासोबत, तो मी तुम्हाला दाखवेन बाहेर गेल्यावर, गाडीच्या रिलेटेड आहे, तो मी तुम्हाला दाखवेनच. आणि काम वाढलं आहे, काम वाढलं आहे आमचा कामगार बघा आता पालक घेऊन आलाय. सो ही काय ऐकत नाही आहे, ही एकसं एक काय ना काय आणते. सो आता प्लॅन असा आहे की घरात बसून कायच करणार, दत्त जयंतीचा जे काय प्रोग्राम आहे तो संध्याकाळी आहे. आपण मग काय करूया, खूप साऱ्या जागा आहेत इकडे ना, श्रीवर्धन दिवाआगरला वगैरे, दिवाआगर बोलतोय, Diveagar beach ला येतात लोक, MH 12 MH 14, खूप खूप बाहेरून लोक येतात. ते म्हणजे असं की बीच वगैरे एन्जॉय करायला. श्रीवर्धन आणि दिवेआगर हा एक हॉटस्पॉट आहे त्यांच्यासाठी फिरायसाठी. पण आपण त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं दाखवणार. जर पुणेकर वगैरे सगळे हे माझा व्हिडिओ बघतायत तर त्यांच्यासाठी हे स्पॉट आहेत. कोस्टल रूट आहे आपला पूर्ण, समुद्राच्या किनाऱ्या किनाऱ्यांनी जायचं आहे आपल्याला. आज आपण तो रूट एक्सप्लोअर करणार आहोत. खूप म्हणजे कोणी नसेलच केला तो एक्सप्लोअर, आपण करूया. कोस्टल रूट आहेत मला जे माहिती आहेत. आणि त्याच्यानंतर एक पीक पॉईंट आहे, डोंगरावरचा पॉईंट आहे, तिकडं जिकडनं जंजिरा किल्ला वगैरे दिसतो. खूप भारी भारी एक एक पॉईंट आहेत जे की टुरिस्टला मोस्ट ऑफ माहिती नाही आहेत, आपल्याकडे जे लोक येतात फिरायला. तर जाऊया फटाफट, मी तुम्हाला ते सगळे स्पॉट फिरवतो. पहिला आपण इकडनं गावातनं निघूया. आता वाजले 11:45, ऊन आहे पण थंडी आहे अशी मस्त छान आहे वेदर, असं पनवेलसारखं मुंबईसारखं आपलं ऊन नाही आहे. सो जाऊया फटाफट आणि तुम्हाला मी ते जागा दाखवतो. एक नंबर जागा आहेत, कोस्टल रूट आहे पूर्ण. आणि ॲक्च्युली मला संध्याकाळी सनसेटसाठी जायचं होतं, सनसेट पॉईंट पण आहे, पण संध्याकाळी प्रोग्राम आहेत गावात, तर मी नाही बाहेर नाही राहू शकत, ते चांगलंही नाही वाटत. सो जाऊया फटाफट. आणि ही मुद्दामून आता आहे ना कापायचा आवाज जोरात करते, कारण की समजलं पाहिजे ना लोकांना की ही काम करते म्हणून. आई व्हेरी चालाक ब्रो, तुम्हाला नाही माहीत, लय चालाक आई, मुद्दामून करते मला सतवायला.
तर आलाय आपण गाडीत. तुम्ही आता बघितलं गावाच्या म्हणजे पटांगणात ते पताके वगैरे लावलेत, थोडं सजवायचं काम चालू आहे, कारण की संध्याकाळी तिथे शक्ती तुऱ्याचा जंगी सामना असणार आहे. पण मी जसं बोललो होतो की गाडीचा आपला डॅमेज झालाय काल गावी येताना, काय सीन झाला पहिला मी डॅमेज दाखवतो, मग तुम्हाला गाडीत बसून मी सांगतो. तर हे बघा काय झालंय, इकडं पेंट निघलाय आणि इकडे बघा काल येताना गाडीचा आपला Accident झालाय. म्हणजे एका इकोवाल्यानी येऊन इथं स्पीड ब्रेकरवर होता, असं नव्हतं गाडी फास्ट होती, एकदम हळू होतो. स्पीड ब्रेकरवरती मी स्पीड ब्रेकर क्रॉस करत असताना तो अचानक पाटणा आला आणि लेफ्ट मारून माझ्या इथं तो घुसला. मी समजवतो कसं काय झालं ते सगळं. सो आता मी तुम्हाला सांगतो काय प्रकार झाला होता. आपण काल येत होतो तर वडखलच्या पुढे गडप गावाजवळ, गडप गावातच ऑलमोस्ट तिथे असे दोन सर्व्हिस रोड आहेत, कारण की मधनं फ्लायओव्हरचं काम चालू आहे. ठीक आहे, त्या सर्व्हिस रोडवरती माझ्या पुढे ट्रक होता, बाजूला पण ट्रक होता आणि पाठी फोर व्हीलर वगैरे. हा इकोवाला कुठून आला काय आला मला माहित नाही. आणि असं थोडासा एजड माणूस होता यार, 45-50च्या मधला माणूस होता. तो सरळ येऊन आहे ना पाठी लेफ्ट साईडला मला त्यांनी टच केली, गाडी टच केली, त्यात तो थांबलाही नाही माणूस. मी लगेच गाडी साईडला लावली, उतरून बघितलं तर गाडी टच झाली आहे. तर मी पळवली गाडी त्याच्या पाठी आणि तो पुढे जाऊन त्याच्या स्टॉपवरती थांबला, जिथे त्याला पॅसेंजर उतरवायचे. लोकल गाडी होती. फोटो मी तुम्हाला दाखवतो, नंबर प्लेट नाही दाखवत आहे, फोटो तुम्हाला दिसला असेल ती गाडी कुठली आहे. तर पेनमधलीच गाडी आहे ती आणि तिकडे त्याच एरियातली गाडी आहे. सो मी त्याला जाऊन पकडलं आणि मी खूप प्रेमाने, कारण की मी उतरूनच बघितलं माणूस आपल्या वडिलांच्या वयाचा आहे, तर मी त्यांच्याशी कायच बोलणार. तर मी त्यांच्याशी बोलायला लागलो. त्यांच्या साईडला एक लेडीज पण होती तेव्हा, जेव्हा यांनी ठोकलं तेव्हा ती बोलती डायरेक्ट उतरले उतरले, नाही आम्ही नाही काय केलं, आम्ही नाही असं तसं, मी विचारलं पण नाहीये त्यांना काहीच. आणि ते लोक त्यांची चुकी कबूल करत नव्हते की त्यांनी ठोकलंय म्हणून गाडीला. त्यात तिकडनं त्यांचे ते असतात ना आजूबाजूला लोकल माणसं येतात, लगेच जमा होतात वकिली करायला. तर एक पोरगा आला, तो वकिली करत होता की असं नाही तसं आहे, तसं नाही असं आहे. सो मी त्याला बोललो, मी त्याला रागानेच बघत होतो, मी त्याच्याशी काय बोललो नाही. मी बोललो भाई मी सगळं समजतोय आणि मी काय लांबचा नाही, मी पण पनवेलचाच आहे आणि तुला गाववाला गाववाला जर खेळायचं असेल ना तर मी पण मग एकदम अच्छा खासा पोचलेला माणूस आहे मी पण, ठीक आहे, मी पण चांगला पोचलेला माणूस आहे. तो मला पोलिसांची वगैरे धमकी देतोय. मी बोललो पोलिसांची काय धमकी देतोय तू, हा तू पोलिसांचं काय बोलतोय, जा बोलव कुणाला बोलवायचं तुला त्याला बोलव. त्यानंतर ते म्हणजे ते काका होते ज्यांनी ठोकलं, ते बोलायला लागले मी खर्च देतो असं तसं. मी बोललो मामा खर्चाची बात नाही आहे, तुम्ही एक्सेप्ट करा ना, तुमचा जेवढं वय आहे आणि तुम्ही ह्या वयात खोटं बोलताय.
तुम्ही ठोकली तर ठोकली, एक्सेप्ट करा. ते बोलतात नाही मला वाटलं स्पीड ब्रेकरला माझी गाडी टच झाली. अरे इको कधी कुठल्या स्पीड ब्रेकरला टच होते का? हा कायच्या काय खोटं बोलायचं म्हणून खोटं बोलत होते. त्याच्यानंतर मी झालं, मी कायच बोललो यांच्याशी, काय बोलण्यात अर्थ नाहीये, कारण की आता काय झालं ते झाल्या गोष्टी, आपण त्या गोष्टी घेऊन बसू नाही शकत. सो मी निघताना तो जो होता ना पोरगा, जो वकिली करत होता मध्ये, मी त्याला असं कमरेत हात टाकला आणि त्याला बोललो, भाई कसं असतं ना, गाडी ही गाडी असते, सगळ्यांसाठी ती इम्पॉर्टंट असते. मी तुझी स्कूटी आहे, आता तुझ्या स्कूटीला मी निष्कारण येऊन लात मारला तर तुला चालेल का ते? बोललो तुझी 80,000ची असू दे नाही तर माझी 12 लाखाची असू दे, गाडी ही सगळ्यांना प्यारी असते. तसं ते झालं आणि मी निघलो. मग काय तिथं काय बहस करत बसणार यार. त्याच्यानंतर पण मला, मी तिथे कोलाडला थांबलो होतो नाश्ता करायला, समोरून त्या काकाचा फोन आला मला. मी नंबर वगैरे घेतला, पण मला माहिती आहे जे काय करायचं असतं ते ऑन the spot करायचं असतं. तुमचं कधी जर असं Accident झाला वगैरे काही, तर जे काय तुम्हाला <clears throat> घ्यायचे आहेत पैसे किंवा तुमचा काय खर्च असेल ते ऑन the spot करायचं. नंतरला कुठल्याही गोष्टी काय होत नसतात फोनवरती वगैरे, एवढं इथं जेन्युइन कोण आहे नाही. तर मला त्या गोष्टी माहिती होत्या आणि मी सोडून दिल्या होत्या त्या गोष्टी की मला पैसे भेटतील का, माझा खर्च देईल तो मामा वगैरे, काही मला हे नाही. कसं आहे तिथे Accident तर मी थांबलो ना, जेव्हा गाडी पळवत होतो त्यांना मी त्यांना अडवलं ना, त्या आजूबाजूचे गाडीवाले पण थांबून बोलत होते का भाई आणि तुला ठोकलाय म्हणून. तरी तो माणूस कबूल नव्हता करत यार. आणि काय बोलणार असल्या माणसांची, त्यांची वृत्तीच नाहीये, ते एक्सेप्टच करत नाहीयेत की चुकी झाली म्हणून. जो माणूस ठोकून गाडी इको सारखी गाडी ठोकतोय आणि तो बोलतो मला वाटलं गाडी टच झाली, असा बिंडोक माणूस ना यार, खरं सांगतो. ठीक आहे जाऊ दे, आपण चांगल्या ह्याच्यासाठी निघलोय. तर हा म्हसळ्यातला म्हणजे आपल्या तालुक्याचा बाजारपेठ, तिकडे आतमध्ये राईटला पूर्ण बाजार आहे, जिथे सगळं तुम्हाला भाजी वगैरे पासून सगळं भेटेल. तर इकडनं सरळ गेलं तर आपण श्रीवर्धनला जातो आणि आपल्याला घ्यायचा राईट, कारण की आपण Diveagar beach त्या साईडला चाललोय. सो आता आपण पोहोचलोय वडवल फाट्याला. इकडनं लेफ्ट गेलं तर बघा तिथे लिहिलं ना वडवली फाटा, वडवली फाटा बोलतात या स्पॉटला. लेफ्टला गेलो की Diveagar beach, पण आपण लेफ्टला नाही चाललोय, आपण चाललोय राईटला टुवर्ड्स दिघी. तर रस्ता चेक करा, गाडी मी इकडे पार्क केली आणि तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो. हा बघा व्ह्यू, हा समोर आहे Diveagar beach आणि हा व्ह्यू पॉइंट आहे दिवेआगर बीचचा टुवर्ड्स दिघी साईडला जाताना. कसला भारी वाटतंय बघा ना यार. आणि इकडे पूर्ण जंगल, पूर्ण जंगल, इकडे सगळे प्राणी आहेत हा, सगळे प्राणी. व्ह्यू बघा ना यार. आता थोडं कसं थंडीचं टायमिंग आहे ना, तर थोडं फॉगी फॉगी आहे इकडे, पॉल्युशनचा काय प्रॉब्लेम नाही आहे. सो व्ह्यू बघा यार, कसला मस्त आहे, एक नंबर वाला, एक नंबर. हे तर ट्रेलर आहे, ही सुरुवात आहे. समोरचा व्ह्यू बघा, पूर्ण समुद्र आहे, पूर्ण समुद्र. पण खरं कॅमेरा जस्टिस नाही करत, जे आपण डोळ्याने बघतो ना तेच भारी असतं.
सो आता दिघीच्या जेटीवरनं आपण चाललोय वरच्या बाजूला, त्या पीक पॉइंटला चाललोय आपण वरती. आता आपण घाट चढू थोडासा आणि मग तिकडनं काहीतरी वेगळाच व्ह्यू दिसेल, तो मी तुम्हाला दाखवतो. खूप भारी व्ह्यू दिसतो तिकडनं. हे चेक करा, आता आपण हाईप घेतोय. हा चांगला खासा घाट सेक्शन आहे हा. आपण आता हा घाट सेक्शन चढतोय. थोडासाच आहे, छोटासाच आहे, जास्त एवढा का मोठा नाहीये. तर हा आहे तो व्ह्यू पॉइंट. इकडनं समोर जंजिरा किल्ला आहे तिकडे समोर. आता झाडं वगैरे वाढली आहेत ना, सो कव्हर झालंय पूर्ण. पण पूर्ण जंगलाच्या मध्ये गाडी मी आहे ना पुढे गेलो होतो, परत पाठी आलोय. हा व्ह्यू पॉईंट दाखवायला एक नंबर आहे. आता झाडी मोठी आहे ना, त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होतोय दाखवायला. हा समोर बघा जंजिरा किल्ला आहे हा समोर. खूप भारी आहे हा व्ह्यू पॉईंट. आपल्याला आता परत पाठी जायचं आहे. मी उलटी फिरून आणली होती. लगेच बोलता बोलता मला पॉइंट दिसला, जे इकडनं सगळं दिसतंय. सो हे चेक करा यार, काय रस्ता आहे आणि काय व्ह्यू आहे. सिरियसली भाई साहब, बघा ना काय खतरनाक व्ह्यू आहे यार. आणि रस्ते पण टकाटक, गाडी पण टकाटक, डोंगर पण टकाटक, माणूस पण टकाटक, मी पण टकाटक, आणि व्ह्यू तर त्याहून वरती. आई शपथ, काय व्ह्यू आहे यार. मी वरनं आलोय खाली, वरनं डोंगरातनं खाली उतरलोय, स्वतःला थांबू नाही शकलो. इथं तर उतरणं बनतच. व्ह्यू बघा ना यार, व्ह्यू बघा ना तुम्ही. अरे रे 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 रे, काय आहे भाई, जबरदस्त जबरदस्त. ह्याच्यापेक्षा काय भारी असूच नाही शकत यार. बघा, गाई वगैरे पण आहेत खाली, मस्त. काय छान वाटतंय, एक नंबर वाटतंय यार. आणि तुम्ही बघाल इथं बिलकुल गाड्या बिड्या काही नाहीये, एका दुक्का गाडी पण नाहीये. मी बघतोय, अरे घाबरले वाटतं तिला. मी बघतोय ह्या रस्त्याला गाडीच नाही, इथं लोक येतच नाही, माहितीच नाही तर कसं येणार. सो हे चेक करा, आता हे जी रेती दिसते ना तुम्हाला, हा आदगाव बीच चालू झालेला आहे. इकडनं पूर्ण आता आपण पुढे पुढे जसं जाऊ, हा पूर्ण आदगाव बीच आहे. इकडे पण लोक येत नाही, पण लोकांनी यायला पाहिजे, खूप सही आहे इकडे पण. हा लेफ्ट साईडला पूर्ण आदगाव गाव आहे आणि हा बीच आहे आदगावचा. बघा ना, अरे काच खाली करू दे यार, किती सुंदर आहे. आणि तिकडे त्या छोट्या छोट्या बोटी बघा, किती मस्त वाटतं. पाण्याचा आवाज एवढा सुदिंग आहे ना यार, एवढा प्लेझेंट आहे ना. हा व्ह्यू बघा, ह्या होड्या बघा किती मस्त वाटतात, एकदम जवळ आहेत, खूप भारी वाटतात, खूप भारी आहे. बघा वरती पण घेतलेल्या आहेत काही होड्या, ही मोठीवाली आहे. काय मस्त वाटतंय, खूप सुंदर यार, किती भारी वाटतंय.
सो व्ह्यू बघून परत थांबलोय. एक सारखं गाडीतनं उतरायचं मन होतं यार, कारण व्ह्यू बघा ना तुम्ही, काय सुंदर आहे. तिकडे एक प्रॉपर्टी पण आहे, बनते, I think under construction आहे. पण व्ह्यू बघा ना यार तुम्ही, या व्ह्यूला सोडून कसं कोण जाऊ शकेल यार. काय जबरदस्त फोटो येतील. आता मी सोलो आहे, माझा फोटो काढायला कोण नाही, मी ट्रायपॉड पण नाही आणलाय त्यात. ट्रायपॉड जरी असतं ना तरी भारी भारी फोटो काढले असते. बघा ना पूर्ण कातल. अगोदर ही फेन्सिंग नव्हती, आता ही फेन्सिंग बांधलेली आहे. अगोदर पूर्ण डायरेक्ट ओपन होता. मी पहिला आलो होतो तेव्हा ही फेन्सिंग नव्हती. सो तिकडनं निघलो होतो, आता आपण आलोय ऑलमोस्ट आपल्या गावाच्या जवळ आलोय. कसा वाटला व्ह्यू तुम्ही नक्की मला सांगा, नक्की कमेंट करा. आता थांबा, आता व्हिडिओ एंड नाही करत आहे, थोडा वेळ आहे अजून. गावी संध्याकाळी प्रोग्राम आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवतो, कव्हर करायचा प्रयत्न करतो कसं असतं काय असतं सगळं. भजन पण आहे, पहिला ते पाळण्यावाला प्रोग्राम होईल, त्यानंतर भजन होईल, त्यानंतर मग रात्री शक्तिदुराचे कार्यक्रम आहेत. तर सगळं दाखवतो तुम्हाला मी. मला पण एक्झॅक्ट माहित नाही, मी फर्स्ट टाइम आहे दत्त जयंतीला गावात. सो बघूया कसं असतं ते, मीही बघतो आणि तुम्हालाही दाखवतो.
कोली समाजाचे विद्यमान अध्यक्ष रमेश बुवा थरगावकर यांना सुद्धा माझा शाहिरी मानाचा मुजरा. तसेच आज या ठिकाणी उपस्थित असलेले माझ्या गुरुवर्यांचे गुरुवर्य आदरणीय जयवंत बुवा कांबळे यांना सुद्धा माझा शाहिरी मानाचा मुजरा. खरोखरच त्यांनी त्यांच्या घरामध्येच संगीत पिकवलेलं आहे. त्यांच्या घरामधून तृप्ती असेल, प्रीती असेल, प्रथमेश असेल, असे अनेक कलाकार आपल्या या कोळी समाजाचं, आपल्या परिसराचं नाव करत आहेत. या सर्वांना माझा शाहिरी मानाचा मुजरा. मुषकावरी आत यावे तुर वेड माझ्या लागले मना. चालताना चालताना उशीर का गणा, वेड माझ्या लागले मना गणा, वेड माझ्या लागले मना.